हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती, पण माझी दिवसाची सुरुवात आज जराशी वेगळी झाली, कारण मला सकाळी सकाळी हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. लास्ट टाईम जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेले होते ना, त्यावेळेस त्यांच्याकडून जे आणलेल्या टॅबलेट्स होत्या त्याच्याकडून मला काहीच फरक नाही पडला. अजूनच त्रास वाढत चालला होता, म्हणून मी आज सकाळी परत हॉस्पिटलमध्ये गेले. यायला पण आम्हाला बराचसा वेळ झाला आणि आजारी असलं की आपल्याला जेवण पण बनवू वाटत नाही ना, कोणतं काम करू वाटतं. ह्यांना मला हॉस्पिटलमध्ये आणून परत त्यांना ऑफिसला पण जायचं होतं आणि मला सकाळी एवढा काही वेळच भेटला नाही की मी जेवण वगैरे बनवून घेईल म्हणून. हे म्हटलं की मी ऑफिसमध्येच जाऊन जेवण करतो आणि मला तर जेवणाची अजिबात इच्छा नव्हती, पण हे बोलले की मला माहिती आहे तू काय करणार नाहीस, म्हणून त्यांनी तिथूनच आम्हाला इडली पार्सल आणली आणि खायची तर माझी इच्छाच नव्हती, पण टॅबलेट्स टॅबलेट्स घ्यायच्या होत्या म्हणून मग मला ते थोडंफार का होईना खावंच लागणार होतं. जी जेवणाआधीची टॅबलेट्स होती ती खाऊन घेतली आणि त्याच्यानंतर मग इडली खाल्ली. धनुषला फक्त कोरडी इडली खायला आवडते, कधी कधी मग त्याला सांबार चटणीसुद्धा आवडतं, पण त्याच्या मूडवरती काम असतं. म्हणून म्हटलं की माझ्यासोबत त्याला एक एक्स्ट्राची इडली सांबारमध्ये घेते, इडली सांबार आणि चटणीमध्ये घेते आणि एक सिंगल इडली त्यासाठी ठेवून दिली. मला ना गोळ्यांच्या बाबतीत जरासं कन्फ्युजन झालं होतं. मला वाटलं की रस्त्याने येताना एक पॅकेट पडलं की काय, पण बघितलं पण नव्हतं पडलं, होतं त्याच्यामध्येच. मग इडली खाऊन घेतली. घरातली एक व्यक्ती आजारी असली की अख्खं घर आजारी असल्यासारखं वाटतं आणि लहान मुलं आजारी असल्यानंतर पण आपल्याला तेच फिलिंग्स असतात किंवा मोठे जरी आजारी असेल तर तेच असतं. आता आज सकाळी मी धनुषला स्कूलला पाठवलंच नव्हतं, कारण काय झालं, रात्री झोपायला पण खूपसा वेळ झाला आणि मग सकाळी धनुष काय उठता उठत नव्हता आणि माझी पण कॅपॅसिटी नव्हती की उठून मी आवरेल म्हणून. मग त्याला निवांत झोपून दिलं. मी पण उशिराच उठले आणि मग आवरायला घेतलं. काल धनुषला होमवर्क जो दिला होता ना, त्याने तो कंप्लीट केला नव्हता आणि आज तर काय स्कूलमध्ये पाठवलंच नाही. पण आज होमवर्क घेणं खूप कंपल्सरी होतं, म्हणजे घ्यावंच लागणार होतं, नाहीतर उद्या स्कूलमध्ये गेल्यावर अजून त्यालाच ओरडा भेटला असता की काल पण सुट्टी होती आणि होमवर्क तो केला नाही म्हणून. म्हटलं जबरदस्तीनं करायला घेऊयात. झोपेतून उठला होता तो आणि त्याच्यानंतर मग त्याला फ्रेश करून लगेच त्याचा होमवर्क घ्यायला बसवलं. पहिल्यांदा तर त्याची रिॲक्शन बघितलीच असेल. जेव्हा मी त्याची स्कूल बॅग घेते त्यावेळेस त्याला ना डोक्यावरती असं वाटतं की माझ्या डोंगर येऊन बसलाय काय, एवढा ह्याच्यात जातो ना की त्याला करायचं नसतं. त्याच्या मनात तेच असतं की नाही मला होमवर्क करायचंच नाही.
कसं बसं कारणे लावून मग त्याला काहीतरी सांगून काहीतरी फसवून असं करून मग त्याला होमवर्क करायला बसायला लागतं. आणि मग एकदा का बसला ना की मग मला टेन्शन नसतं. त्याला ए बी सी डी स्वतःची स्वतः काढता येते, पण तरी पण आपल्याला असं वाटतं ना की त्याला जर पुढचं जमलं नाही तर तिथं स्टॉप करतो आणि आपल्या कामाच्या नादात आपल्या लक्षात राहत नाही की त्याला होमवर्क करायला बसवलं आहे म्हणून. मध्ये आधी एखादा राऊंड टाकला तर ठीक, नाही तर मग तोपर्यंत तशीच पेन्सिल पकडून बसतो. म्हणून म्हटलं की जाऊ देत, त्याला सगळी ए बी सी डी काढून दिली आणि मग त्याच्यानंतर मग त्याचं त्याने करायला घेतलं. आणि कॅपिटल स्मॉल लिपीमध्ये थोडासा मुलांना कन्फ्युजन होतं की कसं काढायचं कसं नाही ते, म्हणून त्याला पहिला सुराला लावून दिला आणि नंतर मग मी माझ्यासाठी चहा ठेवायला घेतला. मी ऑलरेडी कॉफी घेऊन बसले होते. धनुष झोपेतून उठल्यानंतर त्याच दुधामध्ये साखर चहा पावडर टाकून त्याला चहा आणि दूध तयार करून दिलं. आणि गोळ्या आपण घेतल्या ना, म्हणजे मला तर गोळ्यांचा लगेच साईड इफेक्ट होतो, म्हणजे माझं तोंड सुचलं किंवा मला जास्त भूक लागते किंवा कधी लागत पण नाही. पण आज मला जास्त भूक लागली होती, म्हणजे ना कंट्रोलच होत नव्हती. आणि मी कॉफी घेतल्यामुळे त्याच्यासोबत चहा म्हणजे बिस्किट वगैरे काय घेतलं नव्हतं. आणि मग नंतर ना मला असं झालं की काय यार, मग मी आधीच चहा बिस्किट खाऊन घेतला असतं तर आत्ता मला डबल चहा ठेवायला लागला नसता. मग खूप त्रास होतो डबल चहा घेतला की. तरी पण चहा ठेवून दिला आणि म्हटलं चहा आणि बिस्किट खाता येईल म्हणून. आणि ना मी म जसं मला आठवते ना, जसं मला कळायला लागलं ना, तसंच माझे मम्मी पप्पा आहेत ना, सकाळी उठल्यानंतर ना आंघोळ वगैरे झाले ना की पहिलं एक ग्लास किंवा एक तांब्या भरून पाणी पिऊन घेतात. नंतर ना दिवसभर म्हणजे नाही का इतकं फ्रेश वाटतं ना सकाळी सकाळी पाणी पिल्यानंतर ना आपल्याला ॲसिडिटी वगैरे काय होत नाही. आणि मग मी सवय लावून घेतली की संध्याकाळचा चहा पिण्याच्या आधी मी एक ग्लास भरून पाणी पिते म्हणजे पितेच. आता जसा उन्हाळा सुरू झाला ना तसं मी पाण्यावरती जास्त फोकस करते, जेणेकरून आपलं पण शरीर हायड्रेट राहिलं पाहिजे म्हणून जास्त करून पाणी पिते. आणि इथं बघा कॅमेरा सुरू केला तर त्याचं लक्ष नव्हतं किंवा जवळ जाऊन बसले ना तरी त्याचं लक्ष नव्हतं, एवढा तो होमवर्क करण्यामध्ये बिझी झाला होता. नंतर ना त्याला कळलं की मी इथं बसले आणि मग मी शूट करते म्हणून लगेच मग नाटकं करायला लागला. आणि मुलांचं असंच असते, त्यांना जर एकदा त्याची आवड लागली ना की मग त्यांना खूप करावंसं वाटतं. आणि मग एकदा जर त्यांचं मन नसेल ना तर मग तुम्ही किती पण सांगा त्यांना काही करायचं नसतं. धनुषला पण त्याच्या गोष्टी बऱ्यापैकी समजतात. आम्हाला ना दोघाला पण सवय लागली, म्हणजे धनुषला आणि मला. दुपारी जेव्हा आम्ही झोपतो ना त्यावेळेस आम्हाला अंगावरती ब्लँकेट घेतल्याशिवाय झोपच नाही. आता भले एवढी गरमी आहे ना तरी पण वरून फॅन सुरूच असतो आणि आम्ही मात्र अंगावरती घेऊन झोपतो, त्याशिवाय झोप काय कंप्लीट होत नाही. जवळ पंधरा मिनिटांची झोप असते फक्त, पण त्या पंधरा मिनिटामध्ये अंगावरती लागतं म्हणजे लागतंच. आणि माझी सवय धनुषला लागली, त्याला पण ते अंगावर घेतल्याशिवाय झोप येत नाही. बेडरूममध्ये ना भरपूर पसारा होता, म्हणजे टॉवेल हे ना असंच टाकून देतात, जे ज्याला सापडेल ना. धनुषला पण सवय दिवसातून चार पाच वेळा तरी त्याचा तो हँडवॉश वगैरे करून घेतो आणि आल्यानंतर ना टॉवेल ओढला दारापाठीमागचा की मग लगेच ह्याच्यावरती बेडवरती टाकून देतो. मग आहेच मम्मी उचलायला. रात्रीच्या वेळेस ना मला लाईट लाईट अशा येल्लोवाल्या लागतात, म्हणून मग मी त्या येल्लोवाल्या लाईट चालू करून ठेवते पी ओ पीच्या, जेणेकरून घरामध्ये खूप छान वाटतं आणि असं वाटतं की आपण घरात नाही आहे, कुठल्या तरी वेगळ्याच ठिकाणी आलेलो आहेत. किंवा सूर्यास्ताच्या वेळेस जेव्हा वातावरण असतं ना ते सेम घरामध्ये होतं, म्हणजे जो काही पिवळसर सूर्य दिसतो ना असं, तर ते मग घरात पण तसं छान वाटतं. आता गेले चार पाच दिवस झालं तब्येत बरी नसल्यामुळे ना देवपूजेकडे पण भरपूरसं दुर्लक्ष होते, म्हणजे देवांना आंघोळ वगैरे घालणं होत नाही आहे. पण ठीक आहे, देव पण समजून घेतील की बाकीच्या वेळी तर करतेच, पण जेव्हा आपल्याला आजारी असतो किंवा काय करायचं वगैरे नसतं तेव्हा फक्त टाळाटाळ होते. पण ठीक आहे म्हटलं, सगळं व्यवस्थित झाल्यानंतर ना रोज रेग्युलर आहे अशी आपल्याला पूजा करायचीच आहे. आज धनुषने मला काही रिमोट दिला नाही, कारण त्याचा सगळा होमवर्क कंप्लीट झाला होता आणि मग आपण मस्का लावून होमवर्क करायला बसवलेलं असतं, म्हणजे काय आपण शब्द बोललो आहे ते सगळं त्यांच्या लक्षात असतं की हां मम्मा अशी बोलली होती, तशी बोलली होती, आणि मग त्याच त्याच गोष्टींचा मुलं हट्ट करत बसतात. आता होमवर्क कंप्लीट झाला होता मला, त्याच्यामुळे मला त्याला बोलता पण येत नव्हतं की बाळा आता टी व्हीवरती देवाची गाणी लावू देत म्हणून. छान असं देवपूजा करून घेतली. जशी ही कापूरदानी आमच्या घरामध्ये आली ना तशी तिचा रोजच यूज होतो, म्हणजे मग मी रोजच संध्याकाळी ना एक कापूर लावून ठेवते त्याच्यामध्ये आणि मला वाटतं जवळजवळ ना अर्धा तास लागतो ते सगळं फिनिश व्हायला. आणि खूप छान असा मंद एकदम कापराचा नसतो का, एकदम शांत असा स्मेल येतो. आता त्या दिवशी आम्ही गेलो होतो हे आणायला भीमसेन कापूर, पण त्याच्या प्राईस खूपच जास्त होत्या म्हणून म्हटलं नको घ्यायला किंवा नंतर न घेता येईल, मग असा विचार केला. रोज संध्याकाळची मला ही सवय आहे, म्हणजे रोजच अगदी न चुकता सगळे दारे खिडक्या उघड्या करायचा आणि पडदे वगैरे ओपन करायचे. आता आज संध्याकाळी मी काही केले नव्हते कारण आज उशीरच झाला होता आणि मग संध्याकाळचे मच्छर वगैरे आतमध्ये येतात, पण मग जे काय आहे ते सगळं बंद वगैरे करून घेतलं. आणि जी काही पी ओ पीची लाईट असते ना कलरफुलवाली, मग ती लावते, सगळ्या लाईट्स ऑन करते आणि जी काही येल्लोवाली आहे ना ती ऑन करते. आणि रोज संध्याकाळी मी घरामध्ये रूम फ्रेशनर मारते. जो काही आपला मोगऱ्याचा फ्लेवर आहे ना तो आणलेला आहे, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, टॉयलेट बाथरूममध्ये रोज संध्याकाळी ना थोडं थोडंसं स्प्रे करते. आणि फॅन चालू असल्यानंतर काही विषयच नाही, फॅनवरती फक्त स्प्रे करायचं, पूर्ण घरामध्ये खूप छान सुगंध सुटतो, म्हणजे एक दहा मिनटासाठी तर रूम एकदम फ्रेश होऊन जाते. रात्रीचं जेवण बनवायला घेतलं होतं, म्हणजे मी सुकटीची भाजी बनवणार होते. खूप दिवसातून ह्यांनी संडेला सुकट आणून ठेवलेली घरामध्ये, मग ती बनवणार होते. पण ह्यांचा कॉल आला की मी बाहेरून जेवण करून येणार आहे म्हणून त्यांच्या फ्रेंड्ससोबत. सो मग म्हटलं ठीक आहे, आमच्या धनुष माझ्यासाठी आणि धनुसाठी फक्त काहीतरी बनवून घेते. धनुषला ना एवढा भात आवडायला लागला ना, म्हणजे प्रचंड. जेव्हा भाजी चपातीचं जेव्हा ताट बघतो ना तेव्हा तो अजिबात म्हणजे त्याला म्हणावं लागतं बाळा चल जेवण करायला, पण जेव्हा तो असा कुकर बघतो त्यावेळेस त्याचं मन काय थांबत नाही आणि लगेच मांडी घालून खाली येऊन बसतो. आज पण मी त्याला सांगून आले होते की धनुष मी खिचडी भात करते म्हणून, तो तिथनं जागचा हल्लाच नव्हता. फर्स्ट तुम्हाला कॅमेरामध्ये दिसला असेल, पण नंतर तो साईडला जाऊन उभा राहिला होता आणि एकटक बघत होता, इतका छान बघत होता ना. जेव्हा मी व्हिडिओ एडिट करायला घेतला ना तेव्हा मला समजलं की धनुषला खरंच खूप जास्त भात आवडतो, म्हणजे खिचडी भात तरी. आणि मी एकदम परफेक्ट खिचडी भात बनवायला शिकली, अगदी जशी माझी मैत्रीण बनवायची ना तशी. ज्यावेळेस असं गिजगा खायचा असतो ना खिचडी भात त्यावेळेस मी पाणी जास्त टाकते, जेव्हा सुट्टा खायचा असतो त्यावेळेस पाणी जरा कमी टाकते.
आज पण जसं मन होतं ना तसाच खिचडी भात झाला होता. व्हिडिओ वगैरे शूट करत बसले नाही, कारण त्यावेळेस माझ्या मम्मीचा कॉल आला होता, म्हणून मग मी बोलतच बसले आणि शूट वगैरे काही केलं नाही. इथे छान अशी दोघांसाठी पण खिचडी करून ठेवली, फक्त थोडीशीच लावली, फक्त संध्याकाळपुरती दोघांना संपेल एवढीच, कारण उद्या सकाळी परत मग सुकटीची भाजी बनवली तर हा भात कोण खाणार नाही. आणि आमच्या ह्यांना खिचडी भात नाही आवडत जास्त, म्हणजे ते नकोच म्हणतात. फक्त धनुषला आणि मला आवडतो म्हणून मग मी करते करत असते. मग किचनवरचं सगळं आवरून घेतलं, जेवण वगैरे झालं आणि मग संध्याकाळी हे ऑफिसवरून घरी आले. आणि ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल की यूट्यूबमधली जी सेकंड जर्नी होती ना ती मी आज कंप्लीट केली आहे. म्हणजे त्या गोष्टीसाठी थोडासा वेळ असतो, पण तरी पण त्यांच्या लक्षात राहिलं की हा हे आज सगळं कंप्लीट झालं आहे म्हणून म्हणून त्यांनी येताना ना कॅडबरी आणली होती आणि मला माहीतच नव्हतं की हे सगळं कंप्लीट झालं आहे म्हणून. तर तुम्ही इतकं छान मला प्रेम दिलं, इतकं सपोर्ट केलं आहे, त्याच्यामुळे आज मी इथपर्यंत पोहोचते. एवढ्या लवकर लवकर सगळ्या प्रो प्रोग्रेस झालेल्या आहेत. सो तुम्ही पण तोंड गोड करा. माझ्याकडून तुमच्यासाठी हे छोटंसं स्वीट आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला मी पण खाऊन घेते आणि व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.